भक्त बाळ प्रल्हादाला छळीले पित्याने, नारसिंह रूपे त्याला रक्षिले प्रभूने. अलौकिक त्यांची कीर्ती अजून विश्व आहे, जगी जास कोणी नाही त्यासी देव आहे. निराधार आभाळाचा तोची भारस आहे. आभाळाचा भार जो सांभाळतो तो प्रल्हादाला किती बापाने त्रास दिला, म्हणून ना आवडे जनधन माता पिता. एकदा राजे छत्रपती शिवाजी महाराज कीर्तन श्रवण करण्यासाठी लोहगावामध्ये बसले होते. ऐका बरं का नीट कीर्तन. त्यांना जगद्गुरु तुकोबारायांनी काय म्हणलं? जाणता राजा म्हणला. भक्ती शक्ती चौक निगडीमध्ये त्यांचं दोघांचं आलिंगन झालेलं आहे. लक्षात घ्या काय सांगते. समाजामध्ये शिवाजी महाराजांचा जिथे विषय नाही ते कीर्तनच नाही. मी म्हणते जा, छत्रपती शिवाजी महाराज आलेच पाहिजेत. कारण ऐका, एवढा कारोबार सांभाळून जर माझे छत्रपती शिवाजी महाराज कीर्तन श्रवण करत बसले होते आणि कीर्तन श्रवण करत असताना त्यांचं लक्ष फक्त आणि फक्त जगद्गुरु तुकोबारायांकडे होतं. मायबाप, फुटकाच विणा त्याला दोन तारा, घाली येरजारा पंढरीच्या, दगडाचे टाळ देहाचा मृदंग, तुकाराम सोडून सारे काम भजनात दंग. आठ ठिकाणी फाटलेलं धोतर होतं, त्याला गाठी मारल्या होत्या, खमिसाला ठिगळं लावली होती, फेटा मळलेला होता. ही अवस्था पाहिली आणि दुसऱ्याच दिवशी सुभेदारांसह राजे छत्रपती शिवाजी महाराज भंडारा डोंगर चढत होते. भंडारा डोंगर चढत असताना मागे एवढा मोठा नजराणा होता. काय काय होतं त्या नजराण्यामध्ये ऐका. हिरे माणिक मोती हत्ती छत्री घोडे अनेक प्रकारचे वस्त्र आणि द्रव्य होतं. एवढा मोठा नजराणा घेऊन जगद्गुरु तुकोबारायांच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज भंडारा डोंगरावर असे नम्रतेने म्हणतात, तुकोबा, अहो तुकोबा, घ्या की हो एवढा नजराणा. काल तुमचं कीर्तन ऐकलं, आमासनी फार वाईट वाटलं. काय ही अवस्था करून टाकली तुम्ही, एवढा नजराणा घ्या ना तुकोबा. तुकोबाराय पांडुरंग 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 या भक्तीमध्ये विलीन झाले होते. शेवटी जगद्गुरु तुकोबांना दहा दहा वेळा तुकोबारायांना हाका मारतात शिवाजी महाराज, तुकोबा हो तुकोबा, घ्या की एवढा नजराणा घ्या. जेव्हा त्यांना त्या नजराण्याच्या थाळाचा हात स्पर्श झाला तेव्हा म्हणे, शिवबा तुम्ही कसे काय आलासा? काल तुमचं कीर्तन श्रवण केलं, आमासनी फार वाईट वाटलं. ही एवढा नजराणा तुकोबा घ्या ना. अरे माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी त्या नजराण्याकडे तर पाहिलंच नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहून म्हणलं, शिवबा तुम्ही आमासनी ओळखलं नाही वाटतं?
माझ्या वडिलांची मिरासी गा देवा. पांडुरंगाची चरणसेवा साधण्यासाठी घर दार प्रपंच बायका पोरं समद्यासनी सोडलं. सोडिला संसार माया तयावरी फार, धावे चाले मागे मागे सुख दुःख साहे अंगे. आम्ही लात मारली त्या संसारावर. तुमचं ये रवित्त धन ते माझं मृत्तिके समान. आणलेला नजराणा असाच्या असाच परत घेऊन जा राजा. आमच्या मनाला काही आवडत नाही दुसऱ्या चरणात.
आणि नोये माझ्या मना, आणि नोये माझ्या मना,
आणि कनोवे माझ्या मना,
आणि नोये माझ्या मना, हो का पंडित शाना, आणि नये माझ्या मना, हो का पंडित शाना, हो का पंडित शाना, आणि नये
नोवे माझ्या मना, आणि कनोवे माझ्या मना, माझ्या मना, माझ्या.
आणि
आम्हाला तुमचं धन न लगे मुक्ती धन संपदा, संत संग संतांचा संग देई सदा, हे आम्ही देवाकडे मागणं मागितलं आणि तुम्ही आम्हाला एवढा मोठा नजराणा घेऊन आलासा. हा नजराणा असाच्या असा परत घेऊन जा. आणि क नोवे माझ्या मना. हो का पंडित शहाणा. अहो पंडिताने आम्हाला देहू आळंदीमध्ये परमार्थ करून दिला नाही म्हणून आम्ही एकांताचा वास धरला. हा, एकांत धरला. हित ते करावे देवाचे चिंतन करून या मन एकविध किंवा शुद्ध भावे. शुद्ध अंतकरणाने आम्ही भक्ती चालली आमची आणि तुम्ही आम्हाला नजराणा देऊन पुन्हा दुःखमय संसारात पाठवताय. हा नजराणा तुम्ही परत घेऊन जा. नजराणा परत गेलेला आहे, विको द्या थोडा, पोवाडा म्हणायचा आहे. नजराणा परत गेल्याच्या नंतर मायबाप हो, छत्रपती शिवाजी महाराजांचं मन अगदी लाचावलं. त्यांना कीर्तन आवडत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आठ कीर्तनं जगद्गुरु तुकोबारायांची श्रवण केली होती. किती किती? आठ. आपला फक्त निवडून द्यायचा, कीर्तनाला येणं नाही, सत्काराला फक्त येतं आपलं. आठ कीर्तनं ज्या वेळेला श्रवण केली होती आणि जगद्गुरु तुकोबारायांचा कीर्तनाचं त्यांना इतकं प्रबोध झाला की त्यांचं मन लाचावलं. लाचावले मन लागलीसे गोडी, ते जीवेना सोडी ऐसे झाले. पुन्हा राजे छत्रपती शिवाजी महाराज लोहगावामध्येच कीर्तनाला गेले. आठ आठ दिवस जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन एकाच अभंगावर चालायचं. आपल्या आठ दिवसाला आठ महाराज, आठ जणांचे आठ विषय वेगळे. त्यावेळेला विजापूरच्या बादशाने पण मांडला होता, साला जो कोई शिवा भोसला को उठा के लाएगा उसको पाविस्ता राज्य दिया जाएगा. पैसे मिळाल्यानंतर माणसं कुठल्याही पातळीवर जात असतात. सब पैसे के भाई दिल का साथ नहीं कोई. आवाज दे भाऊ थोडा आता.
विजापूरच्या बादशाने पण मांडला होता. पंचवीस यवनांनी मंदिराच्या आजूबाजूला घेर धरला होता. यवन म्हणजे कळाला का? यवन यवन कळाला का? श्रद्धा नावाच्या मुलीला दिल्लीला नेऊन तिचे छत्तीस तुकडे करून फ्रीज मध्ये ठेवले होते, त्याला यवनाची जात म्हणतात. पोरींनो, प्रेम करताना इतर जातीवर प्रेम करू नका, आई वडिलाचं नाक कापू नका. अरे दरवर्षी महाराष्ट्राच्या बारा हजार पोरी पळून जायला लागल्या. आई बापाची इज्जत घालवायला आलेत का काय तुम्ही? काय कळत नाही मला. वाकी कीर्तनकार, वाकी प्रवचनकार, वा ना जनाबाई, सखूबाई, मीराबाई, कान्होपात्रा. अरे काय ती मीराबाई, वा वा वा. पुढे सांगते तुम्हाला. असो सज्जन, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एका मुलीवर बलात्कार झाला होता. जिजाऊने सोळा वर्षाच्या शिवाजी महाराजांना म्हणावं, शिवा उचल ती तलवार, हात पाय तोडून टाकायचे. आणि ती जर प्रथा मायबाप असती ना माझ्या बंधूंनो, ती प्रथा जर आजही असती ना तर ह्या बलात्कार विषय झालाच नसता. पण कुठे गेले शिवाजी, कुठे गेल्या जिजाऊ? अरे तुम्हाला पॉलिटिक्सच्या लोकांना हे जमत नसेल तर आम्हाला महिला मंडळाला तलवार द्या. का तलवार घेतली नव्हती का आमच्या झाशीच्या राणीनी? अरे झाशीची राणी लक्ष्मीबाई ही एक होती नार, पुत्र पाठीशी ढाल छातीशी कमरेला तलवार, स्वातंत्र्याचे निशान आम्ही नाही सोडणार, स्वातंत्र्याचे निशान
आम्ही नाही सोडणार,
स्वातंत्र्याचे निशान आम्ही नाही सोडणार, स्वातंत्र्याचे.
आम्ही नाही सोडणार, आम्ही नाही सोडणार, नाही सोडणार, सोडणार.
शूरवीरांसारखी लढत होती. पुत्राला पाठीशी बांधलं होतं, छातीला ढाल ठेवली होती. पुत्र पाठीशी ढाळ छातीशी कमरेला तलवार, स्वातंत्र्याचे निशान आम्ही नाही सोडणार. तलवारी आपल्याकडे नाही राहणार, तलवारी त्यांच्या गुफेमध्ये असतील आणि त्यांच्याकडे जायची आपली ताकद नाही. मी तर म्हणते मला गोळ्या झाडल्या तरी चालतील कीर्तनामध्ये, पण आपला हिंदू सनातन धर्म मी वायाला घालू जाणार देणार. पंचवीस यवनानी मंदिराच्या आजूबाजूला घेर धरला होता, घेर. साला अभी शिवा भोसला हाथ में मिलेगा, उसको उठा के लेके जाएगा. पण पंढरीचं भूत मोठं, आल्या गेल्या झडपी वाट, तेथे जाऊ नका कोणी, गेलेलं नाही आलं परतोनी. आजही वेदांना नाही कळला अंतपार याचा कानडा राजा पंढरीचा. पंढरीचा पांडुरंग काय सामान्य आहे का? हा जेवढा समाज या एका व्यक्तीने इतका राजाराम भाऊने, बोराडे दादाने एवढा समाज या गल्लोबोलीमध्ये या रस्त्यावर रोड पॅक करून आज कीर्तन सोहळा ठेवलाय. याला म्हणतात याला शूरवीर म्हणतात. तुम्ही मी सांगते ना, मूर्तीकडे पाहूच नका, कीर्तीकडे पहा. मूर्ती लहान पण कीर्ती किती महान आहे. असेच माझे छत्रपती शिवाजी महाराज. जय विठोबा झाला आणि यवनांना वाटलं कीर्तन संपलं, सारखं कीर्तनाकडे डोकावत होते. ए साला, ओ शिवबा भोसला किधर गया रे, अरे दिखताच नहीं साला किधर गया रे. आता तुम्ही सांगा, कीर्तनाकडे पाहिल्यानंतर काय घडलं? इतिहासामध्ये धडा आहे आपल्याला. स्त्री आणि पुरुषांमध्ये शिवाजी शिवाजी दिसायला लागले. ये अल्लाह, ये क्या हो रहा है साला, हम जिधर देखता है उधर शिवबा ही शिवबा दिखता है. साला आगे शिवबा, पीछे शिवबा, इधर शिवबा, उधर शिवबा, इधर शिवबा. पंचवीस खोटे शिवाजी, हातामध्ये लगाम, घोड्यावर स्वारी, टाप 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 दिशेने पळत होते. आणि पळत असताना यवन आरोळी मारत होते, देखो ओ साला शिवबा भोसला उधर भागा, ओ साला इधर भागा, उधर भागा. अरे पुढे गेल्यानंतर दृश्याचा अदृश्य झालं. अ? दृश्याचा अदृश्य. अभंग आहेत आपल्याकडे. मी ढकलत ढकलत पाचवी पास आहे, पण चार हजार अभंग मुखवत पाठ केलेत. दृश्याचा दृश्य झालं. तुझं दृश्य म्हणू की अदृश्य रे, दृश्य अदृश्य एक गोविंदू रे, तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा
राजा पंढरीचा
कानडा
राजा पंढरीचा.
कानडा कानडा. विठ्ठल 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 विठ्ठल. वा वा. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. वेदांनाही नाही कळला अंतपार याचा कानडा राजा पंढरीचा. संपूर्ण कीर्तनामध्ये स्त्री पुरुषांमध्ये शिवाजी शिवाजी दिसायला लागले. पुढे गेल्यानंतर सगळे हकीकत विजापूरच्या बादशाला सांगितली. ओ साला शिवा बसला, साला इतना सा चूहा हमारे आगे था लेकिन हाथ में मिला नहीं, फिर किधर गया क्या पता साला किधर गया, हमारे हाथ में मिला नहीं, मिला नहीं तो गया किधर, क्या पता साला किधर गया. मग त्या काळामध्ये पानाचा विडा मांडला. तो कितव्या साली आहे का? सोळाशे एकोणसाठ सालाला. आ ए टाळी वाजवा. सोळाशे एकोणसाठ सालाला प्रतापगड आला खालच्या पायथ्याला. मंडप काही दिला जी राजी जी, मंडप काय काय झालं विजापुराला? बादशानं विचार तो केला, जो पकडून अनिल शिवबाला पाव हिस्सा राज्य देईन त्याला, पाव हिस्सा राज्य देईन त्याला, राज्य देईन त्याला जिरा. इतक्यात खान बोलला, आ ए, ए, वाजवा टाळी वाजवा शिवाजी महाराजांसाठी.
वाजवा टाळी पकवाजासाठी. इतक्यात खान बोलला, मी पकडून आणीन शिवबाला, पाव हिस्सा राज्य द्या मला. असा विडा त्यानं उचलिला, असा विडा त्यानं उचलिला, विडा उचलिला जिराजे, विडा उच
विडा उचलीला राजे, विडा उचलीला राजे.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
भवानी प्रसन्न होती शिवबाला, भवानी प्रसन्न होती शिवबाला, लोखंडी चिळखत अंगाला, वाघ नखे होती बोटाला, चालून गेला खानाच्या भेटीला, खानाने दाबले मानेला, शिवबाला डाव सापडला. जसा सिंह चिरतो नरड्याला, आ आ जसा सिंह चिरतो नरड्याला, जसा सिंह चिरतो नरड्याला, शिवबान चिरलं खानाला, खान अल्ला अल्ला बोलला, खान अल्ला अल्ला बोलला, खान अल्ला अल्ला बोलला, अल्ला बोलला, अल्ला बोलला.
अल्लाह बोलला राजे.
मोठे मोठे ते सरदार, मोठे मोठे ते सरदार, असे किती केले ठार, असे किती केले ठार. जेव्हा निघाली मर्दानी शिवरायाची तलवार, शिवरायाची
तलवार, शिवरायाची तलवार, शिवरायाची तलवार.
शिवरायाची तलवार. छत्रपती शिवाजी महाराज की, जिजा माते की. अगर एक शिवबा नहीं होते ना, अगर एक शिवबा नहीं होते तो काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बनती. और अगर एक शिवबा नहीं होते तो सबकी क्या होती? सुन्नत हो जाती. पंचवीस यवनांच्या तावडीमध्ये जर का माझा शिवबा सापडला असता, राई राई एवढ्या चिंधड्या झाल्या असत्या मायबाप. आणि प्रत्येक चौकामध्ये अफजल खान चौक असता, सगळे धरून बांधून मुसलमान झाले असतो, सगळ्यांची नावं बदलली असती. रजक भाई, रजक भाई, शाहरुख खान, सलमान खान, रफिक भाई, असलम भाई, मला सुद्धा बोलले असते नसीम बेन, नावं बदलली असती भाऊ नावं. पण कृपा त्या छत्रपती शिवाजी महाराजांची. अरे ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज प्रतापगडावर चालले असताना पंधरा वीस किलोमीटरहून घोडा परत आला. ऐका मंडळी, आपल्या शिवाच्या घोड्याचे पावलं टपट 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 टप वाजत आलेत. माऊलीने पोरासमोर शिवाजी समोर डोक्यावरचा पदर सरळ केला आणि शिवा, ज्या कामासने तुम्हाला धाडलं ते काम न करता परत मागे कसे आला सा? आपला बोलला असता मराला जाऊ का त्याच्या जोडीला. पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी नम्रतेने मुजरा करून म्हणावं, मासाहेब अफजल खान बलाढ्य असा आहे आणि जर का मी त्याच्या तावडीमध्ये सापडलो आणि परत आलोच नाही तर काय, म्हणून तुमचं पुन्हा एकदा मी दर्शन घेण्यासाठी आलो मासाहेब. पहा शिवाजी महाराजांचे विचार. अरे जिजाऊने उत्तर दिलं, शिवा तू परत नसता आलास ना, शिवा तू परत नसता आलास ना तर मी समजले असते, जा मी पहिल्यापासून निपुत्रिकच आहे, तुला जे काम सांगितले ते काम करून याला माता म्हणतात, माता. म्हणून मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला,
मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला,
मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला.
मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला,
नवता वाली स्वराज्याला केला नवस शिवाईला, नवता वाली स्वराज्याला केला नवस शिवाईला. धन्य धन्य ती जिजाई शिवरायाची ती आई, धन्य धन्य ती जिजाई शिवरायाची ती आई. आज पूजित महाराष्ट्र सारा. हा मुजरा
मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला.
मुजरा जिजा माते की.